सो पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आपण आता सासवडला निघालो आहे हडपसर येथून. सो ह्यावेळेसची जी फेरी आहे ती नक्की सगळ्यांना आवडेल आणि आपल्या भटकंतीमध्ये आज आपण काय काय पाहणार आहोत हे पाहूयात. आता हडपसर बस स्टॉप तुम्ही पाहू शकता. सो हडपसर बसवरून आम्ही आता निघालो आहे. इथून 20 एक 30 किलोमीटर काहीतरी सासवड आहे. पाहूया आपण काय आहे. सो आपण आता सासवडला जाताना घाट आहे, त्या घाटातून प्रवास करत आहे. सो या घाटातून दिसणारं हे हडपसर पाहू शकता तुम्ही. आणि समोर एक मंदिर तुम्हाला दिसू शकता आणि या डोंगराच्या पलीकडेच मल्हारगड आहे, जो हडपसर आणि सासवडच्या मधोमध आहे. सो असा हा घाटाचा प्रारंभ झाला आपला. सो सगळ्यांचं एकदा पुन्हा स्वागत. आपण आता सासवडमध्ये बस स्टॉप समोर एक प्रसिद्ध असं अस्मिता वडेवाले असं नाव आहे आणि तब्बल 6 वर्षांनी इकडे मी आलो आहे. आणि नक्कीच इथली एक खासियत सांगायची आवडेल की इथे खूप फेमस अशी वडे आणि फेमस अशी मिसळ आहे. सो आता मी ती टेस्ट करणार आहे आणि तुम्ही कधी सासवडला आला तर नक्कीच टेस्ट करा. सो चला तर मग खाऊया. सो खूप चांगली अशी मिसळ आणि झणझणीत मिसळ आहे. सो नक्की मला खूप आवडली मिसळ आणि टेस्ट पण खूप मस्त आहे. सो सुबोध हे आपले पार्टनर आहे आजचे. तर कशी वाटली तुम्हाला मिसळ? सो मिसळ पण खूप चांगली वाटली सुबोधला आणि त्याला आवडले आणि नक्की त्याला आवडेल आणि तो त्याच्या इकडे जाऊन आपल्या महाराष्ट्राचं कौतुक करणारच, कारण महाराष्ट्र आपलं आहेच कौतुकास्पद. सो अशी झणझणीत मिसळ सासवड. सो आपण पाहू शकतो आपण आता आलो आहोत पुरंदरे राजवाड्याच्या इथे. आबाजी पुरंदरेंचा हा 17व्या शतकातील अवाढव्य असा हा वाडा आणि खूप सुंदर, बट आमचं नशीबच थोडंसं आमचं वाईट की पाहू शकता गेट बंद आहे. बट एक छोटीशी माहिती आपण देऊ शकतो की याच राजवाड्याच्या आजूबाजूचा परिसर हा आजही पाहिला तर एक इतिहासाची साक्ष देत आहे आणि खरंच सुंदर असा हा राजवाडा. तुम्ही पाहू शकता इथे हे गणपतीचं मंदिर आहे राजवाड्याच्या जस्ट बाजूला आणि टोलेजंग असं मंदिर या वाड्याच्या बाजूला गणपतीचं मंदिर आहे. आजही इतिहासाला साक्ष देते. 17व्या शतकात आबाजींचं हे पुरंदरेंचं हे राजवाडा. आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी आज आपण पाहू शकत असतो, बट काही कारणास्तव ते बंद आहे आज राजवाडा. बट एक छोटा इतिहास की खूप साऱ्या लढाया झाल्या, त्यामध्ये या वाड्यावरती हल्ले झाले आणि त्यामुळे काही गोष्टी आजही वाड्यातल्या नासधूस झाल्या आहेत. बट आजही त्याच्या भिंती या तटबंदी भिंती पाहू शकतो आपण खूप चांगल्या पद्धतीमध्ये आहेत आणि आजही किल्ला खूप चांगल्या पद्धतीत, राजवाडा चांगल्या पद्धतीत दिसत आहे. सो असा हा पुरंदरेंचा राजवाडा आणि त्याच्या समोरचा परिसर. सो एक छोटी माहिती अशी की आपल्याला माहिती असेल तुंबाड मूवी, जो मराठी मूवी नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलला ज्यांनी अवॉर्ड घेतलेला आहे, हा मूवी याच राजवाड्याच्या अंतर्गत झाला आहे. आणि आतामध्ये त्याचे काही त्या चित्रपटातील काही भाग येथीलच आहेत. असा हा पुरंदरेंचा राजवाडा खूप सुंदर आहे आणि नक्कीच तुम्ही येऊन भेट द्या की तुम्हाला काहीतरी नक्की दिसेल. पुरंदरे राजवाडा. आपण आलो आहोत आता गणपती मंदिरामध्ये, जे 17व्या शतकात पुरंदरेंनी, आबाजी पुरंदरेंनी बांधलेलं हे मंदिर. ते तुम्ही बघू शकता.
गणपतिगं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम्.
आजही हे मंदिर साक्ष देत आहे पुरंदर वाड्याच्या बाजूला.
ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम्. ॐ.
सो नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप दिवसांनी पुन्हा एकदा आलो आहोत. लॉकडाऊनचा आता बऱ्यापैकी व्यवस्थित होत चाललं आहे आणि महाराष्ट्र सरकारने काही नियम वगैरे लादून आपल्याला प्रवास सुरू केले आहे. सो आज आम्ही पुरंदर वाडा हा पाहण्यासाठी आलो आहे, बट काही गोष्टींमुळे आम्हाला वाडा पाहता नाही आला. सो आपण आज पाहू शकतो ह्या इथे नदीचे एक संगम आहे.
या ठिकाणी मागच्या साईडला अशा तीन ठिकाणाहून पाण्याचे प्रवाह दिसत आहेत, यासाठी याला संगमेश्वर असं नाव पडलं आणि नक्कीच तुम्हाला हे ठिकाण आवडेल. तर समोर पाहू शकता 17व्या शतकातील हे मंदिर, त्याला संगमेश्वर असं नाव आहे आणि हे संगमेश्वर मंदिर आज आपल्याला इतिहासाची साक्ष देत आहे. इथून काहीच पावलावरती अंतरावर असणारा पुरंदरेंचा वाडा, आबाजी पुरंदरेंचा हा वाडा 17व्या शतकातील वाडा, पण आजही तो इतिहासाची साक्ष देत आहे आणि त्याच्या ज्या भिंती आहेत त्या आजही एवढ्या तटाने उभ्या आहेत की आपला इतिहास हा खरंच खूप विलक्षण आणि अबद्ध असा इतिहास. सो हा 17व्या शतकातला इतिहास असला तरी पुरातन काळापासून हा इतिहास आहे आणि नक्कीच प्रत्येकाला हे ठिकाण आवडेल, नक्कीच भेट द्या. सो असा हा संगमेश्वर मंदिर आणि प्रत्येकाला नक्कीच आवडेल का याचा इतिहास नक्की काय आहे. काही ठिकाणी इकडे तुम्हाला दिसत आहेत बाजूला खूप जुने जुने असे मंदिरांसारखे स्तूप दिसत आहेत. सो हे मंदिरांसारखे दिसणारे तेही आपण जाणून घेऊ काय आहे नक्की. बट असा हा परिसर खूप सारा इतिहास दडून आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा खूप साऱ्या वास्तू आहेत ज्या नक्कीच प्रत्येकाने पाहाव्यात, कारण आपला महाराष्ट्र हा ही संतांची भूमी आहे आणि इथला इतिहास हा संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे, संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. सो असा हा संगमेश्वर आणि पुरंदरेंचा वाडा पहा नक्की तुम्ही. सो आपण पाहूयात नक्की काय पुढे आणि लवकरच भेट देऊया, नवीन माहिती घेऊ. धन्यवाद. आपण आता आलो आहोत सोपान देवांच्या समाधीजवळ. सो आता इथले बाल सवंगडी थोडीशी माहिती सांगते. हे कुठलं मंदिर आहे सांगा जरा.
सोपान काका.
सोपान काकांचं आहे. म्हणजे इथले सगळे लोक सोपान काकाच बोलतात का?
हा.
का असं का? काय माहिती आहे तुम्हाला?
असं का ते त्यांची समाधी इथंच होती.
ओके, म्हणजे आता सोपान काकांची समाधी असं इथल्या बाल मित्रांनी सांगितलं आहे की सोपान काकांची समाधी इथे आहे आणि समोरच आपण बघू शकतो, आता मगाशीच आपण इकडे गेलेलो संगमेश्वराचं मंदिर आहे आणि या साईडला कालभैरवांचं मंदिर आहे जे जुनं वालं आहे.
समाधी.
सो अशी माहिती या मुलांनी सांगितली आहे. सो तुझं नाव काय?
आर्यन.
आर्यन.
वैभव भोंगळे.
हां, आर्यन भोंगळे. आणि तुझं नाव काय मित्रा?
ओम विलास ढोले.
ओम विलास ढोले. सो असे आपल्या बालमित्रांनी थोडी माहिती देण्याचा प्रयत्न केला आणि नक्कीच त्याचा फायदा मला आणि तुम्हालाही होणार. सो धन्यवाद.
इकडे बघ आर्यन.
जय शिवराय. सो पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. संत सोपानदेव महाराज यांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आज आपण आलो आहोत. सो मागं हे चिंचेचे झाड दिसतं आहे, याच ठिकाणी या ज्या पादुका दिसत आहेत इथून सोपानदेव महाराजांनी समाधी घेण्यासाठी प्रवेश केलेला. सो अशी ही संतांची पावन पावलेली भूमी आणि तिथे मी आलो आहे. खूप एक समाधान मिळते अशा ठिकाणी येऊन. सो नक्की सगळ्यांनी भेट द्या. धन्यवाद. जय शिवराय. सो नमस्कार मित्रांनो, आपण आता सध्याच संगमेश्वर मंदिर पाहिलं आणि त्याच्या आजूबाजूला जो परिसर होता खूप सुंदर असा परिसर. सो आता आपण त्याच्याच थोड्या काही अंतरावर असणारा एक क्षेत्र आहे आणि आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे की आपण ते पाहू शकतो. संत सोपानदेवांची समाधी आपण पाहू शकतो. डाव्या साईडला संत सोपानदेवांची समाधी आहे. सो झूम कम करा. सो संत सोपानदेव यांची समाधी पाहण्याचा मला एक अनुभव आता एक म्हणजे एक खूप चांगलं असं वाटतं की मी या ठिकाणी आलो आहे आणि संतांची भूमी आहे, हे खरंच पाहण्यासाठी एक भाग्य लागतं आणि मी महाराष्ट्रात जन्म घेतला याच्यासाठी मला खूप अभिमान आहे. सो आपण पाहू शकतो समोर संगमेश्वरचं मंदिर आहे आणि ही नदी आहे. सो असं हे संत सोपान देवांचं समाधी आपण पाहूया पुढे. सो धन्यवाद, तुम्ही सुद्धा पहा हे ठिकाण. सो आज आपण सोपानदेवांची समाधी, परत संगमेश्वर मंदिर, पुरंदरेंचा वाडा, पवारांचा वाडा आणि अशा खूप मोठ्या व्यक्ती आहेत ज्यांनी शिवकालामध्ये शिवकालीन खूप मोठी मोठी कामगिरी केली. सो संतांची भूमी आणि पुणे खरंच खूप सुंदर असं हे पुणे, ज्यामध्ये खूप साऱ्या वास्तू आजही तग धरून आहेत आणि नक्कीच प्रत्येकाने ती वास्तू जपण्याचा प्रत्येकाचा तो एक हक्क आहे की आपल्या वास्तू आपण जपल्या पाहिजे. सो नक्कीच प्रत्येकाने त्या जपा आणि खूप सुंदर असं आपलं महाराष्ट्र आणि प्रत्येकाने नक्कीच तो आस्वाद घ्या, अनुभव घ्या. धन्यवाद.